चला सावली पेरूया, भारतातील ही पहिली संकल्पना असेल, क्रांतिकारी संकल्पना आहे. SANGLI जिल्ह्यात पाच लाख रोपे तयार करण्याचा हा आपला मानस आहे. सह्याद्री देवराई अध्यक्ष सिने अभिनेते सयाजी शिंदे. विद्यार्थ्यांच्या मनामध्ये झाड लावणं, त्याचं महत्त्व वाढवणं यासाठी चला सावली पेरूया म्हणजे मुलांच्या मनात झाड लावल्यानंतर आयुष्यभर चांगले दिवस कसे येतील, झाडाचे फायदे कसे दिसतील, त्या विषयाचं गांभीर्य लक्षात घेऊन इस्लामपूरच्या विद्या मंदिरच्या पटांगणावर पाच हजार मुलं एकत्र येऊन प्रत्येक मुलाला एक बी म्हणजे प्रत्येक मुलाकडून एक रोप या दृष्टिकोनातून बीज प्रत्येक मुलाला देण्याचा उपक्रम आज राबवण्यात आला. चला सावली पेरूया या जिल्हा परिषद SANGLI आणि सह्याद्री देवराई संस्थान उपक्रमाअंतर्गत आज प्रसिद्ध चित्रपट आणि अभिनेते आणि पर्यावरण प्रेमी श्री सयाजी शिंदे आणि तृप्ती धोडमिसे यांनी पर्यावरणाचं महत्त्व आणि झाड लावल्यानंतर झाडाचं महत्त्व विद्यार्थ्यांच्या मनात कसं रुजवलं पाहिजे यासाठी आजचा कार्यक्रम खूप प्रेरणादायी आहे असं मत व्यक्त केलं. आणि या कार्यक्रमात मोहन गायकवाड, शिक्षणाधिकारी जिल्हा परिषद SANGLI, डॉक्टर आबासाहेब पवार गटविकास अधिकारी पंचायत समिती वाळवा, ॲडव्होकेट धैर्यशील पाटील सहसचिव वाळवा तालुका एज्युकेशन सोसायटी सह्याद्री देवराईचे वृक्षप्रेमी सरपंच शिवदास भोसले यांच्या पुढाकारातून यांच्यासह अनेक मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत आज हा कार्यक्रम पार पडला आणि यामध्ये पाच हजार विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. वाळवा तालुक्यातील उर्वरित शाळेतील विद्यार्थ्यांना देण्यासाठी सह्याद्री देवराई संस्थांकडून बी प्राप्त झालंय. जिल्हा परिषद SANGLI जवळजवळ पाच लाख विद्यार्थी असून तेवढी रोपे तयार करण्याचा मानस आहे अशी माहिती गट शिक्षणाधिकारी अजिंक्य कुंभार यांनी दिली. कार्यक्रम अतिशय उत्साहात पार पडला. कार्यक्रमात पावसानं हजेरी लावली. सदर कार्यक्रमाचे प्रास्ताविक कुंभार यांनी केलं. या कार्यक्रमामध्ये तृप्ती धोडमिसे मुख्य कार्यकारी अधिकारी, मोहन गायकवाड शिक्षणाधिकारी प्राथमिक, आबासाहेब पवार गट विकास अधिकारी पंचायत समिती वाळवा, धैर्यशील पाटील सहसचिव वाळवा एज्युकेशन सोसायटी हे सदर कार्यक्रमास उपस्थित होते. Bureau report, S B N Marathi, Sangli.